ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
मंत्री हसनसो मुश्रीफ यांचे विकास कार्य जोरात असते. त्याच पद्धतीने त्यांचे सामाजिक व सांस्कृतिक कार्य देखील त्याच पद्धतीने असते. सध्या आषाढी एकादशी निमित्ताने गावागावातून पंढरपूरसाठी वाऱ्या निघत आहेत. पण आपले वारकरी पावसात भिजू नये तसेच त्यांची वारी सुखरूप व्हावी यासाठी हसनसो मुश्रीफ फाउंडेशन हर एक वारकऱ्यांना रेनकोट वाटप करतात, तसेच इतर मदत देखील करतात. आज करंबळी गाव व पंचक्रोशीतील वारकऱ्यांची वारी पंढरपूरसाठी निघाली. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील, गावचे विद्यमान सरपंच अनुप पाटील, अमर मांगले, गोड साखर कारखाना संचालक राकेश पाटील व इतर मान्यवरांच्या शुभ हस्ते आज वारकऱ्यांना रेनकोट वाटप करण्यात आले व त्यांच्या वारीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या सर्व सोहळ्याचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
करंबळी पंचक्रोशीतून आज अ, वारी पंढरपूरला जात आहे, काय सांगाल आणि एकंदरीत मुश्रीफ फाउंडेशनच्या सहकार्याबद्दल काय सांगाल?
सत्यनारायण पायदिंडीतर्फे आम्ही बोलतो की मुश्रीफ साहेबा साहेब आम्हाला रेनकोट आणि वर्षाला आम्हाला दिंडीला मदत करतात आणि दोन एस टी बसची सेवा आमच्यासाठी केलेली आहे, तरी त्यांचे उपकार आम्हाला फिटणार नाहीत आणि त्याबद्दल आम्ही धन्यवाद आहोत.
पाटील साहेब, अ, मंत्री मुश्रीफ फाउंडेशनमार्फत अ, गिजवणे पंचक्रोशी, करंबळी असून या सगळ्या पंचक्रोशीतील वारकऱ्यांना अ, रेनकोटचं प्रत्येक वर्षी वाटप केले जाते. मंत्री मुश्रीफ फाउंडेशनच्या कार्याबद्दल काय सांगाल एकंदरीत?
खरोखर आम्हाला आनंद वाटतो की कडगाव गिजवणे मतदारसंघातल्या सर्वच वारकरी मंडळी हे नेहमी सातत्यानं वर्षाला पंढरपूरला जात असतात आणि पायी दिंडी ही जात असताना खऱ्या अर्थानं वारकऱ्यांना त्रास होऊ नये की वारकरी लोकांची एक रक्षण करावं आणि खऱ्या अर्थानं त्यांना पावसातसुद्धा त्यांचं व्यत्यय येऊ नये आणि त्यांचं दिंडीचा मार्ग जो आहे पायी दिंडीचा तो थांबू नये याच्याकरता त्यांना रेनकोट दिले जाते. आणि त्याचबरोबर वारकरी येणारे जे तिकडून असतात तर त्यांनासुद्धा काही ठिकाणी खरोखर जिथं गरज आहे अशा ठिकाणी त्यांना येण्याची पुन्हा दोन बस आता आज करंबळीसारख्या गावाला दोन बसेस साहेबांनी मदत केलेली आहे, दोन बसची सेवा तिकडून येण्याकरता. त्याचबरोबर आता तसंच परवासुद्धा आमच्या गिजवणे त्याच्यानंतर बेकनाळ अशी मंडळी इथं सुद्धा वारकरी मंडळी गेली. त्या वारकरी म मंडळी पायी दिंडीला त्यांना सुद्धा मुश्रीफ साहेबांनी निश्चितपणे मदत केलेली आहे. सातत्यानं हे अखंड सेवा गेली. आता या मतदारसंघात कसा मुश्रीफ साहेबांचा स्पर्श झाला किंवा या मतदारसंघाचा संबंध आला तेव्हापासून ते प्रतिनिधित्व करत असताना नेहमी सातत्यानं वारकरी पायी दिंडीच्या लोकांची नेहमी सातत्यानं ते सेवा करत असतात. त्याचबरोबर विठ्ठलाची मंदिरं जी आपल्या मतदारसंघातली जेवढी आहेत तिथं सगळीकडे विठ्ठल मंदिरला मंदिर बांधून देण्याचं काम सुद्धा खऱ्या अर्थानं त्यांनी केलेलं आहे. अगदी जिवंत उदाहरण म्हटलं तर करमळीसारख्या ठिकाणचा इथला हॉलसुद्धा मुश्रीफ साहेबांनीच केलेला आहे. त्याचबरोबर गिजवण्याचा हॉलसुद्धा मुश्रीफ साहेबांनीच आमच्या विठ्ठलाचं मंदिराचा वरचा जो हॉल आहे तो सुद्धा त्यांनीच करून दिलेला आहे. आणि त्याचबरोबर बेकनाळसारख्या ठिकाणी सुद्धा तिथलं सुद्धा जे विठ्ठलाच्या मंदिराचा समोरचा जो हॉल आहे तो सुद्धा मुश्रीफ साहेबांनीच पवार सर बांधून दिलेला आहे. असे अनेक उदाहरणं आहेत की हे फक्त आता मी तीन नावं सांगितली, पण अनेक गावांमध्ये मुश्रीफ साहेबांनी खऱ्या अर्थानं अखंड सेवा देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं आता हे सर्व वारकरी बांधव आमचे आणि खऱ्या अर्थानं अगदी हे पायी दिंडी हे जात असताना आम्ही मनापासून त्यांना सगळ्या मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं आणि त्याचबरोबर मी या जिल्हा परिषदचा एक सदस्य या नात्यानं सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. पायी दिंडी त्यांचं सुखरूप त्यांचा प्रवास व्हावा, त्यांचा सुखा समा समाधानानं हे सगळा प्रवास व्हावा आणि त्यांचं चांगलं दर्शन व्हावं असं विठ्ठल चरणी मी प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
साहेब, एकंदरीत अ, किती वारकरी या याच्यामध्ये सहभागी आहेत आणि कशा प्रकारे शुभेच्छा द्याल वारकऱ्यांना?
या पायी दिंडीसाठी करमणुकीतून हे माझं दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षापासून ही आमची पायी दिंडी चालू झाली आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी मागच्या वेळी जसं सतीशांनी सांगितलं की मुश्रीफ फाउंडेशनच्याकडून दोन बसेसची सोय आहे, तिथून येण्याची सोय, त्याचबरोबर सर्वांना रेनकोट, हे यावर्षी साहेबांनी तेच उपक्रम परत चालू ठेवलेला आहे. आता एक दीडशे लोकांपर्यंत आमची इथनं पायी दिंडी निघते आणि त्यासाठी साहेबांनी केलेली ही मदत ही खरोखर उपकृत आहे. त्यामुळे दरवर्षी आमच्यात ही संख्या वाढत आहे.
आता अ, मुस्लिम अ, मंत्री मुश्रीफ फाउंडेशनमार्फत अ, पूर्ण कागल विधानसभा मतदारसंघामध्ये रेनकोटचे वाटप केले जाते. एकंदरीत आतापर्यंत अ, काय काउंट असेल अ, वारकऱ्यांना रेनकोटचे वाटप केलेले आहे?
इथंच घ्या, हे चांगलं, इथंच इथंच घ्या,
महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदाय ही प्रथा शेकडो वर्षापासून चालत आलेली आहे. आमच्या कागल विधानसभा मतदारसंघामध्ये दरवर्षी आषाढी कार्तिकेला दहा हजाराहून अधिक वारकरी हे विठुरायाच्या दर्शनाला जातात.
इथंच घ्या.
आज गिरजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून पंधराशेहून अधिक वारकरी हे विठुरायाच्या दर्शनासाठी जात आहेत. आदरणीय आमचे नेते हसन मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून वारकऱ्यांना जाताना त्रास होऊ नये, त्यांची पावसापासून संरक्षण व्हावं या सामाजिक सामाजिक हेतूने आम्ही हसन मुश्रीफ फाउंडेशनमार्फत दरवर्षी रेनकोट वाटतो. आज या विभागाचे नेते आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख माननीय सतीजा पाटील व या गावचे सरपंच श्री अनुप पाटील यांच्या हस्ते आज आम्ही इथं प्राथमिक स्वरूपामध्ये आज वारकऱ्यांना रेनकोट वाटप केलेलं आहे. तसेच करंबळी असेल, वडरगे असेल, या मतदारसंघातून आमच्या पायी दिंडी ही वा वारीची पायी दिंडी जाते. आम्ही जवळपास पंधराशेहून अधिक वारकऱ्यांना या मतदारसंघातून रेनकोट वाटप करतो.
धन्यवाद.
हा गेल्या दोन वर्षापासून अ, श्री महाराष्ट्राचे दैवत अ, पंढरपूर या ठिकाणी पायी दिंडीचं नियोजन केलं जातं आहे. आदरणीय आमच्या विभागाचे दैवत मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून सर्वच मतदारसंघातील या पायदिंडी जाणाऱ्या लोकांना आर्थिक मदत करण्याचं काम मुश्रीफ साहेब करतायत. गेल्या वर्षी रेनकोट वाटप मध्यंतरी म मध्यभागी अ, केलं होतं, परंतु यावर्षी अ, पावसाची तीव्रता बघून या प पहिल्या दिवसापासून या अ, रेनकोट वाटप केलेलं आहे आणि त्यामुळं आपल्या गावातील आणि दिंडीतील दीडशे लोकांचं या पावसापासून संरक्षण होणार आहे. आणि या विभागाचे आमचे अ, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष आदरणीय अ, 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 सतीश अण्णा यांच्या माध्यमातून ही त्यांना नेहमी सहकार्य होतं आहे. याही पुढच्या कालावधीमध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांनी या दिंडीला सहकार्य करावं अशा प्रकारचा मी आशावाद व्यक्त करतो. ते करतील आणि ही दिंडी सुखरूपपणे अ, यावी अशा प्रकारची विठ्ठलचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तुकाराम तुकाराम ज्ञानोबा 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 तुकाराम.